मेकअप करते मी आणि देवीचा लुक करायचा आहे, त्याच्यामुळं मेकअप चाललाय. चल कपाटाकडं. दीदी.
काय करते?
हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi_doghi_jawa. तर आता माझं चालू आहे मेकअप. तुम्हाला तर माहिती आहे हे मी हळद वगैरे का लावून घेते, मळवट वगैरे का भरून घेते, तर मला बनवायचे आहेत व्हिडिओ, कारण आता चालू आहे नवरात्र आणि नवरात्रीमध्ये ट्रेंडिंग चालू आहे, म्हणजे व्हिडिओ वगैरे बनवणं इंस्टाग्रामवरती, देवीचा लुक क्रिएट करणं वगैरे. तर तसंच मी करते दरवेळेस मी करत असते हे, पण म्हटलं की ह्यावेळेस आपण छान असा मेकअप करून घ्यावा. हळद वगैरे लावते मी हे. तर आता ती लावून झाल्यानंतर मग आपला मेकअप, बेसिक मेकअपला सुरुवात करूया आपण. हळदीने पूर्ण मळवट भरून घेतला आणि त्याच्यानंतर कुंकू लावते.
लय दिसतोय मोठा. मोठा दिसतोय लय?
नाही, तसंच असतंय.
माझ्यापेक्षा मोठा बरं आहे का?
हा. इतनी.
साडी बिडी नेसले, ज्वेलरी वगैरे घालून झाली आणि आता मी मेकअप करते थोडासा, जास्त काय करणार नाही आहे, थोडासा मेकअप करते, आयलायनर वगैरे लावते.
पहिले पिक्चरमध्ये देवीचं रूप असायचं, आता रील्समध्ये करायचं. काय काय?
तर इथं देवीचा लुक क्रिएट तर झाला होता, पण त्या हाताला मेहंदी वगैरे असते नाही का ती कुंकवाची, तर ती राहिली होती लावायची, तर त्याच्यामुळं मग आता ते लावायला घेतलं मी. तर एक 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 राहत होतं, कारण सगळं एकटीलाच करायचं होतं, त्याच्यामुळं मग लक्षात नव्हतं येत काय काय राहिलं आहे. पूर्ण मेकअप वगैरे क्रिएट वगैरे झाला सगळा, दागिने सगळे घातलं, सगळं सिंदूर वगैरे सगळं लावून घेतलं. आणि त्यानंतर जेव्हा कळलं, म्हणजे जेव्हा लास्ट आम्ही व्हिडिओ काढायला गेलो की चला आता झाला आहे समजा, आता हा आपला व्हिडिओ जो आहे तो म्हणजे जो लुक जो आहे तो झाला आहे, तर त्यानंतर मग माझ्या लक्षात आलं की अरे आपण तर हे मेहंदी कुंकवाचं जे असतं ते हाताला लावलंच नाही, तर त्याच्यामुळं मग आता हे क्रिएट करायला लागते, कारण लक्ष्मी मातेचं जो रोल करायचं म्हटल्यानंतर हे महत्त्वाचं असतं. तरी पण माझ्याकडं पायाचं रोल नव्हतं, म्हणजे पायाचं मी शूट नाही करणार, त्याच्यामुळं मग पायाला पण नव्हतं लावलं. नाहीतर ज्यावेळेस मला पायाचं जेव्हा शूट वगैरे घ्यायचं असतं ना, तेव्हा मग मी ते पायाला पण लावत असते, पण छान वाटतं ते कधी कधी. आणि हे कुंकवाच्या मेहंद्या खरं तर लावल्या पाहिजेत, म्हणजे नाही का प्रत्येक स्त्रीने वगैरे खूप छान दिसतं आणि छान वाटतं आहे नवरात्रीमध्ये तर खूपच छान वाटतं. आत्ता ना सगळेजणं क्रिएट करतात ना व्हिडिओ वगैरे, तर खरंच खूप भारी वाटतं हे असं मेकअप वगैरे करून. आणि मी पूर्ण म्हणजे एक खूप वेळ लागला मला हा मेकअप वगैरे करायला आणि खूप वेळ ठेवला होता मी मळवट वगैरे तसाच, कारण तो निघला पण नव्हता माझा मळवट वगैरे, तसाच राहिला होता. आणि हे करायला पण खूप मला वेळ लागतो, बघू शकताय तुम्ही हे सगळं करायला. रुपालीने फक्त मोबाईल धरला आहे. ती म्हटले की ताई बास ना एकाच हाताला, तर म्हटलं एका हाताला कसं काय, आपण दोन्ही हाताला लावणार ना, तर दोन हाताला लावून घ्यायचं. एक हात आता आपला झाला आहे कंप्लीट, आता दुसऱ्या हाताला मी लावून घेते आणि त्याच हाताने मी हे करून घेते. आता एक झाला बघा कंप्लीट, आता दुसरा करते.
बाबर.
हो, पांढरं लागले पीठ नाही तिथं बघ, तिथं तिथं बसलेलं तिथं.
हा चल. हा चला जाते आता.
कसा वाटतोय माझा लुक, देवीचा लुक कसा वाटतोय?
काय पडत आहे बाई.
हे बघा मेहंदी बिंदी काढून.
मला नका घेऊ मला.
काय झालं? काय काय काय
हा ना मी गेलो करा.
क्यू?
आधी देवीचे आम्ही व्हिडिओ करा. हा चल चुकून जा.
तर असा मी लुक घेतलेला आहे देवीचे वगैरे व्हिडिओ काढण्यासाठी. खूप मेहनत घेतली आहे का नाही?
येस.
आणि हे माझं कानातले जे आहे ना, मी लाल लाल करून टाकला माझा कान ते हे करता करता. तुम्ही नक्की बघा व्हिडिओ, तुम्हाला पण आवडेल. आम्ही देवीच्या ह्याच्यातला व्हिडिओ कसा केलाय तो.
हो टाकते नक्की नाही पण. चल चला चला.
अगं हो की
तर काही इथं बोलले ताई.
कसं काय ग? हा, पाणी सांडलेलं मग.
ते आपण पाणी तर क्लिअर नव्हतं आपण.
रुपाली चालली, घाईघाईत आली, घाईघाईत चालली पण.
दोन व्हिडिओ घट स्थापनेच्या आधीच चालली तयारी देवीची.
मग आता घटस्थापना येईल, मग त्याच्यामुळे आपलं व्हिडिओ आपले करून ठेवलेले बरे आहेत, हाय का नाही?
जम बरोबर.
ये मग परत उद्या, मग कसं परत दुसरा का व्हिडिओ करू. अजून भरपूर कंटेंट ठेवलेले आहेत व्हिडिओसाठी, बघू आता.
काय घ्यायचं खायला? हा, काहीतरी खायला घे.
चोको बाईट, चोको बाईट.
चल पटपट चल.
हा, ही नथ जास्त मोठी वाटते ना मला, ही वाली नथ
हा, कोणती? नाही, देवीचं छान वाटते ना, छान वाटते.
वाटते का?
या व्हिडिओला तुम्हाला कोणीच निगेटिव्ह बोलणार नाही.
खरंच
हा, नाही तर त्यांना असा मेकअप केला लगेच काय.
माझा काढ की एक फोटो असा, हो का असा
हा काय? हा, काढले ना तुमचा फोटो.
काढलाय?
हा, अरे देवा,
घेतले का सगळं व्यवस्थित?
मास. हा, चावी बी आहे ना.
घेतला का मास?
चला जाऊ का?
हो हो, जा सांभाळून व्यवस्थित.
हा,
लय धावपळ होती.
डाळ बनवायची म्हणून नाही तर काय येतं.
हा ना, तेच ना, धावपळ होती तिची लय, व्हिडिओ हे काढायचं ते काढायचं म्हणून.
आणि घरी जाऊन स्वयंपाक, परत डाळ भात
हा ना, चला.
सकाळीच बनवलं पाहिजे खरं तर, मला कंटाळा येतो.
हा, bye Prisha, tata, see you.
आणि उभीच राहते राहते पोरगी ती.
माझं हे कानातलं एक सारखं निघत राहते, कानातलं हे सारखं निघत राहतं.
अयो.
हा, bye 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 bye. चालले, उद्या ये.
चला, बाय बाय.
Bye bye.
हा हा, काय घेऊ काय घेऊ खायला?
काहीतरी खायला घ्या, चोको बाईट घे, <laughs> चोको बाईट घे म्हणते मला खायला.
हा, सर.
कसा दिसतोय माझा लुक नक्की सांगा बरं का कमेंट करून. ओके, तर चला नक्की तुम्हाला बघायला भेटेल नक्की कोणता व्हिडिओ कसा काढला आहे, कोणती कन्सेप्ट आम्ही काढलेली आहे. कारण खूप दिवस झाले जे अगोदरचे होते ना तेच मी पोस्ट करत होते, आणि आता म्हटलं की नाही, आपण न्यू कंटेंट जरी आपल्याला क्रिएट केले पाहिजेत. भरपूर डोक्यात होते पण तिला यायला जमायचं नाही, त्याच्यामुळं मग राहायचं. आणि हे कसे दोन दोन दोघी दोघींचे व्हिडिओ आहेत ना, त्याच्यामुळं मग हे व्हायचं. तर चला.